नमस्कार, Pratibhas वुमेन लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि एका सुरेख संध्याकाळची इथे सुरुवात आहे. सगळ्यांना पडली आहे सुट्टी आणि मी पण ब्रेक घेतलाय कामातून. सो आम्ही आलोय फिरायला आणि पुण्यात इतका उन्हाळा वाढलाय की सध्या असं पाण्याच्या ठिकाणी यायला खूप बरं वाटतं. तर सहकुटुंब आज आम्ही बाहेर पडलोय, बाहेरच खाणार आणि निघणार. तर दोघांचंही वर्किंग असल्यामुळे फारच असा कमी एकत्र वेळ मिळतो, पण तोही थोडासा क्वालिटी टाइम द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. माझा जॉब आणि व्यवसायाची कामं या सगळ्यामधनं खरंच वेळ मिळत नाही. त्यामध्ये घरातल्या जबाबदाऱ्या तर असतातच असतात. जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, मी नथ बनवली होती, तर अशा नथीच्या पिन्स खूप म्हणजे मला यावेळी बनवाव्या लागल्यात. ऑर्डर होती त्यामुळे, तर थोडं हेक्टिक जॉब होता. एक चोकरची पण ऑर्डर होती, तर तो पण व्हिडिओ मी ह्याच्यानंतर ऍड केलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनो. तर ज्या स्त्रिया घरून काम करतात तर त्यांच्यासाठी घरातून वेळ मिळणं खरंच अवघड असतं. तर त्यासाठी मी आज तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. घरातनं काम करणं म्हणजे तुमचा कामाचा, व्यवसायाचा आणि प्रोडक्ट्सचा तुम्ही जर बनवत असाल, रिसेलिंग किंवा प्रोडक्शन, याचा जो काही पसारा आहे रॉ मटेरियलचा किंवा वस्तूंचा, प्रोडक्ट्सचा, तो सगळा तुमच्याच घरामध्ये असतो. जेवढा काही तुमचं घर मोठं छोटं असेल व्हॉटएव्हर, पण तीच तुमच्या व्यवसायाची जागा असल्यामुळे तिथूनच तुम्हाला काम करायचंय. तर तो मॅनेज कसा करायचा आणि तुमच्या व्यवसायासाठी वेळ कसा काढायचा. तर ज्या सख्या नोकऱ्या करतात तर त्या जशा 9 पर्यंतचा वेळ त्यांचा ठरलेला असतो की समजा 9 ते 6 जॉब तुम्ही धरलात. काही महिला या टीचर सुद्धा असतात, त्यांना 7लाच बिचाऱ्यांना घर सोडावं लागतं, 6लाच घर सोडावं लागतं. त्यांचं तर खरंच हॅट्स ऑफ त्यांना. पण ज्या 9ला घर सोडतात असं आपण म्हणूया, तर 9च्या आधी जेवढं घरातलं काम शक्य होईल तेवढं त्या कंप्लीट करतात आणि परत संध्याकाळी 6 नंतर किंवा 7 नंतर घरी आल्यावर ते घरातल्या कामांना वेळ देतात. आपल्याला अगदी तसंच आपलं रुटीन ठेवायचं आहे. 9 ते 6 किंवा अगदी 9 नाही, तुम्ही घरातून काम करताय म्हणजे 10 धरा, पण 10 ते 6 हा जो वेळ आहे तो पूर्णपणे तुमच्या कामासाठी द्यायचा आहे. तर तो कसा की या दरम्यान तुम्ही फिजिकली घरात नाही आहात असं समजायचं. तुमच्या जेवढं काही व्यवसायाची जागा आहे त्याच्यातच तुम्हाला काम करायचंय. मग ते तुम्ही अर्धा वेळ जसं म्हटलं, अर्धा वेळ कामासाठी द्या, म्हणजे ऍक्च्युली काम करण्यासाठी, आणि अर्धा वेळ हा त्याच्या मार्केटिंगसाठी द्या, ऑफलाईन किंवा ऑनलाईन जे तुम्ही करत असाल ते. तरच तुमच्या व्यवसायाची वाढ होते. पूर्ण वेळ तुम्ही समजा तुम्ही नथ बनवताय आणि विकताय असं समजा, तर पूर्ण वेळ तुम्ही नथ बनवतच बसलात, बनवून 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 बॉक्समध्ये डंप करताय, पण ती विकल्या कशा जाणार, त्यातनं तुम्हाला अर्निंग कशी येणार? जोपर्यंत ते ग्राहकांपर्यंत पोचत नाही, त्याचा एक कस्टमर बेस तयार होत नाही, लोकांना कळत नाही तुमचा ब्रँड, तोपर्यंत त्या वस्तूंना मागणी होणार नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं बाहेर फिरलं पाहिजे, मार्केट रिसर्च केला पाहिजे आणि या सगळ्यामधून स्वतःलाही वेळ मिळाला पाहिजे. मी टाइम जो आहे तो काढणं खरंच गरजेचं आहे. फक्त काम आणि काम असं नाही, तर सगळा बॅलन्स करा. एक डायरी घ्या, मी मागेही सांगितले, डायरी घ्या, नोंदी ठेवा, तुम्हाला काय आलंय काय नाही आलंय, किती प्रोडक्शन किती सेल, सगळं तुमचं तुम्ही ऑनर आहात तर सगळ्याचा लेखी हिशोब असू द्यात. आणि सोबतच तुमच्या फॅमिलीला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. घरात लहान मूल आहे म्हणून तर तुम्ही घरातनं काम करताय, किंवा घरी जबाबदारी आहे, सासू सासरे आहे, तुमच्यावर कोणीतरी डिपेंड आहे म्हणून तुम्ही घरातनं काम करताय. तर फॅमिली टाइम पण तितकाच इम्पॉर्टंट आहे, कारण तेच तुम्हाला शेवटपर्यंत बॉन्डिंग ठेवायचं आहे. त्यासोबतच तुमचे गॉसिपिंग, गप्पा, फोनवरच्या, कुठे बसून गप्पा मारायचा तो वेळ, तो कम्फर्ट झोन आहे तुमचा, दुपारच्या झोप काढणं किंवा एखादी डुलकी घेणं, ह्या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला ओव्हरकम करावं लागेल, बाहेर यावं लागेल आणि अवेलेबल हा शिक्का तुमच्या माथ्यावरनं पुसावा लागेल. ही काय घरीच असते किंवा घरातनंच करते किंवा गृहीत धरणं हे सगळं नाही. तुम्ही जरी घरी बसता तरी तुमच्या मिनिटा मिनिटाचा, तासा तासाचा हिशोब हा तुम्ही स्वतःला द्यायचा आहे. कुठेही टाइमपास, स्क्रोलिंग, मोबाईल ह्या सगळ्या प्रलोभनापासून दूर राहायचंय. तुम्हाला ऑफिसमध्ये अलाउड करतील का? तर नाही करत. फक्त लंच टाइममध्ये जो काही वेळ तुम्हाला अर्धा तास 20 मिनिटं मिळतात तेवढाच तुम्ही मोबाईल बघू शकता. तर तसंच ठेवायचं. आणि घरात असून सुद्धा सगळ्यांना सगळं अवेलेबल आपण राहायचं नाहीये. तुम्ही जर घरात न्यूक्लिअर फॅमिली असेल तर प्रश्न येत नाही, तुमचा वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या. पण जर जॉईंट फॅमिली असेल तर बसून सगळ्यांना सांगा की हे हे माझं काम आहे आणि ह्याला मी एवढा वेळ देणार आहे, ह्याच्यामधनं एवढं इन्कम होणार आहे, त्यामुळे मला माझ्या कामाला वेळ देणं गरजेचं आहे. हे स्पष्ट सांगून आपल्याला काम करायचंय. आपण काय लपवाछपवी करत नाही, वाईट काम करत नाही, काहीच नाही. त्यामुळे जे काही आहे ते क्लिअर कट बोलायचं. समोरच्याच्या मनाचा फारसा विचार करू नका या बाबतीत. अनेक जण बायका काम करतात म्हणून दुखावले जातात, अवेलेबल राहत नाहीत म्हणून दुखावले जातात, काय हे कुठल्याच ह्याला येत नाही किंवा काय ही सारखी बिझीच असते. तर प्रत्येकाला समोरचा माणूस अवेलेबल हवा असतो, तर तो आपण राहत नाही आणि शक्यतो बाई माणूस. मग अशा वेळी क्लॅशेस होतात, तर ते होणारच आहेत असं समजून पुढे जा. कधी कधी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वतःला झगडावं लागतं. मी या सगळ्यातनं गेलेली आहे, खूप स्ट्रगल केलंय आतापर्यंतच्या आयुष्यात, म्हणून सांगते की स्ट्रगल शिवाय तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वावलंबी होऊ शकत नाही.
आणि एक दुसरा मुद्दा आता इथं मला तुम्हाला सांगायचा आहे. तुम्ही काम करता, work from home आहात किंवा नोकरीला आहात, जे काही आहे, पण तुमची तब्येत मात्र सख्यांनो व्यवस्थित ठेवा. त्यासाठी जे लागतील ते प्रयत्न तुमचं तुम्हाला करायचे. हा सोबत आला म्हणजे मी करेन किंवा ती सोबत आली म्हणजे मी चालायला जाईन, मी दिवाळीत चालायला जाईन किंवा मी उन्हाळ्याची सुट्टी लागल्यावर चालायला जाईन, हे मुहूर्त काढू नका. आजचा दिवस तुमचा आहे आणि तुम्हाला कल्पना नसेल पण चारी बाजूंनी तुमच्यापर्यंत आताच्या ज्या आपल्या लाईफस्टाईल्स आहेत चारही बाजूंनी रोग आपल्या शरीरात येऊ पाहतात, तर येऊ नयेत, शक्यतो लांबवर राहाव्यात किंवा थोडं उशिरा वयामध्ये आपल्याला हे सगळे म्हणजे त्याची हे यावी असं जर वाटत असेल तर थोडंसं स्वतःकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे. तुमचं सकाळचा थोडासा लवकर उठा, सकाळचा वेळ अर्धा तास तुम्हाला द्या. मी खरंच म्हणजे फार वेळ नसतो माझ्याकडे सुद्धा, अर्धा तास देते मी. 15 मिनिटं जे काही आपलं वॉर्मअप असतं ते वॉर्मअप म्हणजे सगळ्या प्रकारचे तुमचं जे काही शरीरामध्ये अवयव आहेत ते हलवायचे म्हणजे वॉर्मअप. ते थोडे थोडे हलवले की मग नंतर योगाच्या जे काही योगासनं आहेत ते आपण करायला घ्यायचे. एकदमच सुरुवातीला पर्वतासन, एकदमच ताडासन किंवा त्रिकोणासन हे सुरुवातीलाच नाही करून चालत. थोडे थोडे तुम्हाला शरीर थोडं गरम करावं लागतं आणि मग आपण ह्या सगळ्या आसनांकडे वळतो. आसनं झाली की मग थोडंफार दोरीच्या उड्या, थोडंसं टमी एक्सरसाइज, जसं की माझं प्रेग्नन्सीमध्ये पोट खूप होतं तर ते मी हळूहळू कमी करते, एकदम ते कमी होत नाही. तर त्याच्यानंतर ते झालं की मग एकदम शांत होत जातं हे सगळं जेव्हा आपण प्राणायाम करतो. 5 प्रकारचे प्राणायाम मी प्रत्येक प्राणायाम 5 वेळा करते. तर ह्याच्यासाठी तुम्हाला जर हवं असेल मी काय करते तर त्याच्यासाठी मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला ह्यामध्ये सांगेन मी कुठले प्राणायाम करते आणि ते कसे करायचे ते. घे ना जरा बघ ना सख्यांनो, कारण आपल्या स्त्रियांमध्ये एक वाईट खोड असते, माझ्यातही होती, की नवरा जेवल्याशिवाय आपण जेवत नाही किंवा घरातले सगळे जेवल्याशिवाय आपण जेवत नाही. तर असं हे जे वागणं आहे ना हे खरंच आपल्याला आता वाटत नाही, जसं उतार वय येतं ना आपलं तेव्हा खूप त्रासदायक ठरतं. शक्यतो 8च्या आधी, मी तर म्हणे सूर्यास्ताच्याच आधी जेवणाचा प्रयत्न करा. अगदी जरा शक्य नसलं, स्वयंपाक कधी तयार नसतो, आपण बाहेर असतो किंवा व्हॉटएव्हर, पण किमान 8च्या आधी तरी जेवणाचा प्रयत्न करा. आपण एकटे जन्माला आलोय, एकटेच जाणार आहोत, त्याच्यामुळे आपलं पोट हे भरण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्यात काय भरायचंय तीही जबाबदारी आपलीच आहे. तर त्यासाठी थोडंसं सजग राहा.
आणि तब्येत छान ठेवा, सगळ्या गोष्टी तुम्हाला करू शकता तुम्ही, पण तब्येत छान ठेवा. अतिरिक्त ताण, हा काय बोलला तो काय बोलला म्हणून तसंच घेऊन तुम्ही आठवडाभर गेलात तर त्याचा ताण तुमच्या शरीरावर, मनावर होतो आणि तब्येत खराब होत जाते. तर हे सगळं आपण टाळू शकतो आपल्या हातात. आणि आता इथे मी करते चोकर, जो मी ऑर्डरचा सांगितला होता, 3 पदरी लाल मण्यामध्ये हा चोकर बनवायचा आहे. त्यांनी मला साडीचा कलर पाठवला होता, गोल्डन आणि रेड कलरची साडी आहे, त्यासाठी मॅचिंग आपल्याला हा बीड्स मध्ये बनवून द्यायचा होता. बीड्स आणि गोल्डन जे चार्म्स असतात त्यामध्ये आपल्याला हा चोकर बनवायचा आहे. तर अशी ऑर्डर जेव्हा येते तेव्हा थोडंसं कन्फ्युजिंग होतं, कारण रेग्युलर ज्वेलरी बनवणं, नथ बनवणं ह्या गोष्टी वेगळ्या पडतात, पण गळ्यातल्या जेव्हा असे 3 पदरी काही आपल्याला ऐवज करायचं असतं तेव्हा खूप त्याचा मोजमाप घेत बसावं लागतं. कुठेही ते वर खाली मणी किंवा कमी जास्त, कधी कधी स्टॉक अपुरा पडतो. आता माझ्या घरापासून जिथून रॉ मटेरियल मिळतं ती जागा लांब आहे, जर थोडंसं मटेरियल कमी पडलं तर ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मला धावत पळत परत दुकानात जावं लागतं, जे खूपच हेक्टिक काम आहे. त्यामुळे थोडंसं रॉ मटेरियल माझ्याकडे किती आहे, काय आहे यानुसार मला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि मग मी आता सुरुवात करते. थोडंसं गणित हे आपल्याला आधी जमवावं लागतं. तर यासाठी मी इथे काय घेतलं ते सांगते. जी आपली क्रिस्टलची माळ असते लाल रंगाची, तर ती एक माळ मला लागली आहे. त्यानंतर गोल्डन बीड्स लागले. त्याच्या गोल्डन बीड्सवर मीनाकारी थोडीशी केलेली आहे, नक्षीकाम केलेलं आहे, असे ते गोल्डन बीड्स आहेत. आणि 3 होल्सचं माझ्याकडे इथे कनेक्टर आहे, तर तो आहे. शिवाय जे माझ्या हातात आता तुम्हाला दिसतंय त्याची मी बाली करणार आहे, म्हणजे इयरिंग्स बनवणार आहे त्याचे. आणि गळ्यात सुद्धा त्याचा एक पार्ट येणार आहे. अशा प्रकारे 3 पदरांचा हा मला चोकर बनवायचा आहे. आणि त्याच्या मागे जी मी दोरी लावली आहे ती रेडीमेड मिळते तुम्हाला. शक्यतो सगळंच हे रेडीमेडच आहे, मी घरात फक्त ते अटॅच करायचं काम करते. या गोष्टी आपण घरात तयार नाही करू शकत, आपल्याला विकतच आणाव्या लागतात. फक्त त्या जेव्हा एकत्र करतो त्यापासून सुंदर असं दागिना आपल्या हातून घडत जातो. आणि हा जो सुंदर दागिना आपला किंवा सुंदर कुठलंही प्रोडक्ट आपल्या हातून जर घडायचं असेल, कलाकृती बनवायची असेल, आपण कलाकार आहोत सगळ्यांना, हे तुम्ही मान्य करा. ही जी कलाकारी आपल्या हातातून घडवायची असेल तर आपलं मानसिक स्वास्थ्य शांत असणं आणि व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपल्या हातातनं जे काही काय घडतं किंवा आपण जे काही बनवतो, अगदी स्वयंपाक सुद्धा असू देत, आपण आनंदी मनाने केला तर त्याच्यात एक छान चव उतरते. तेच आपण चिडचिड करत केला तर स्वयंपाक सुद्धा कलाच आहे, 64 कलांमधली ती पण एक कलाच आहे. तर तो पण आपण जर शांत मनाने आनंदी मनाने केला तर खूप सुंदर होतो. अगदी साध्या साध्या कमी जिन्नसांमधून सुद्धा चांगला रुचकर स्वयंपाक तयार होतो.
तर म्हणून आपलं मानसिक स्वास्थ्य आपल्या हातात आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की माझ्या घरात कायमचीच किरकिर आहे. खूप बायका मी बघते ना फेसबुकला किंवा ह्याला, प्रॉब्लेम्स कोणाला नाहीत, सगळ्यांना प्रॉब्लेम्स आहेत. माझे प्रॉब्लेम्स मी सांगायला बसले तर म्हणजे तुम्ही ऐकून थकाल, इतके प्रॉब्लेम्स असतात. पण आपण समोरच्याला काय सांगायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. भाऊ कशाचा करायचा आहे, आपल्या प्रॉब्लेम्सचा करायचा आहे की आपल्या कामाचा करायचा आहे. तर प्रॉब्लेम सगळ्यांना आहेत. संसार आहे म्हटलं की भांड्याला भांडं लागतं आणि ते सगळीकडेच होतं. फक्त ते किती प्रमाणात आटोक्यात ठेवायचंय आणि आपला मी टाइम मिळून आपण काम करायचंय. अगदीच आपण सुपर वुमन नाही आणि बनायला जायचं नाही, हेही लक्षात घ्या. आपल्या आयांना आठवा, आपल्या आज्यांना आठवा, खरंच ते सुपर वुमन होत्या, सगळं करायच्या, म्हणजे फ्रॉम स्क्रॅच टू ह्याच्यापर्यंत ते करायच्या. आपल्याला सगळ्या गोष्टी मोस्टली रेडीमेड मिळतात आता, आणि तेवढा फ्रीडम पण असतो आपले निर्णय आपण घेण्याचा. अगदी सगळ्यांना असतो असं नाही, मलाही नाहीये, पण शक्यतो करून आपलं मत तरी आपण मांडू शकतो इथपर्यंत तरी आता मला वाटतं की शहरातलं जीवन तरी पुढारलेलं आहे. गावातलं मला माहीत नाही, माझा आणि गावाचा फारसा संबंध येत नाही, पण पुण्यासारख्या शहरात तरी बऱ्याचशा स्त्रिया स्वावलंबी आहेत आणि होण्यासाठी प्रयत्न सुद्धा करतात. तर त्यापैकी आपण एक व्हायला काय हरकत आहे. ठीक आहे, तुमच्या गावामध्ये जर अशा गोष्टी अवेलेबल होत नसेल आसपास तर तुमच्या शहरातल्या लोकांची मदत घ्या, पण आपल्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करा. कारण खूप असतात सांगण्यासाठी, पण जेव्हा सक्सेसफुल एखादी महिला होते ना, तर तिच्या मागे किती जण उभे आहेत हे खरंच म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. का सक्सेसफुल माणसाच्या मागे स्त्री असतं म्हणतात, किती स्त्रियांच्या मागे पुरुष असतात तो? फारच कमी. कारण पुरुष म्हणजे अपवाद असतात की खरंच बायकांना सपोर्ट करतात, ज्यांचे करतात त्यांचं खरंच कौतुक आहे. पण मोस्टली घरातनं सपोर्ट होत नाही बायकांना, ही खरी गोष्ट आहे, नाही करत लोक. आणि तू यातनं कितीसं कमावणार आहे, आणि कंपॅरिझन होते, मी कमवतो इतका, तू कमवतेस इतके, हे सुद्धा होतं. तर तिकडे सुद्धा दुर्लक्ष फेकून मारा अक्षरशः. तुम्हाला जे करायचं तेच तुम्ही करा. भले आपण कासवाच्या गतीने जातो, आपलं पार्टनर सश्याच्या गतीने जात असेल, हरकत नाही. आपल्याला जिंकायचं कोणापासूनच नाहीये, हे डोक्यात घ्या. आपल्याला जिंकायचं, आपली कॉम्पिटिशन आपल्याशीच आहे, आपल्या मैत्रिणीशी नाही, आपल्या कॉम्पिटिटरशी नाही, त्या व्यवसायात असलेल्या कोणाशीच नाही. आपली कॉम्पिटिशन आपल्याशीच. आपण जे बनवतो तो बेस्ट पीस आहे, आपल्यासारखा अजून कोणी बनवला तर वाईट वाटून घेऊ नका. काही मैत्रिणी अशा असतात की ज्या माझा फोटो बघितला आणि तिने बनवलं, बनवू देत. आपण पेटंट नाही घेतलेला आणि नाही घेऊ शकत, कारण आपण पण शिकलोय कोणाचं तरी बघून, हे आठवा.
ठीक आहे, आयडियाज जरी तुमच्या असतील, बऱ्याचदा नवीन नवीन आयडिया आपण लॉन्च करत असतो, पण तरीही त्याचा आपण पेटंट नाही घेत. आपण अशाच बनवत राहायचं आणि जास्तीत जास्त या वस्तू विकण्याचा प्रयत्न करायचा. डंप करू नका. कधी कधी कमी पैशात डिस्काउंट देऊन ऑफरमध्ये सणासुदीला पण त्याचं मुवमेंट होऊ द्यात. कॉम्पिटिशन करू नका की आता ह्याचं झालं एवढं, मग त्याचं माझं नाही झालं एवढं. ईर्ष्या नको, कॉम्पिटिशन नको. तुमचा सेल भरपूर होऊ दे, शेजारचाही सेल भरपूर होऊ देत, काही हरकत नाही. आता तुम्ही लक्ष्मी रोडला कपड्यांच्या दुकानाच्या इथं गेलात, बघितलं तर सगळ्यांची कपड्यांची दुकानं भरलेली असतात, सगळ्यांकडे गिऱ्हाईकं असतात. पण मग त्यांचा एकाची दुसऱ्याची कॉम्पिटिशन असते का? तर नाही, सगळ्यांचंच होऊ दे सेल, कारण ते मार्केटच आहे. त्या प्रकारे प्रयत्न करा. आता स्टॉल्स भरपूर लागतात सगळ्यांना, तर स्टॉल्समध्ये प्रयत्न करा. तुमचा एखादा स्टॉल लावायचा आणि इंडिव्हिज्युअल लावण्यापेक्षा मी तर म्हणेन एखाद्या मैत्रिणीसोबत तो शेअर करा, म्हणजे त्याचं भाडं पण शेअर होतं, शिवाय जबाबदारीही शेअर होते की तू थोडा वेळ आहेस ना, मी थोडासा ब्रेक घेते किंवा मी घरी जाऊन येते किंवा व्हॉटएव्हर. म्हणजे टोटल जे काही तुम्हाला 10 तास तिथे बसायचे तेवढे बसावे लागणार नाही. अशा प्रकारे प्रयत्न करा. ऑनलाईन ऑफलाईन जी काही मदत लागेल ती घ्या आणि तुम्हाला ती मदत मिळत नसेल तर ज्यांच्याकडे त्याची नॉलेज आहे त्यांना विचारा. कोणी ना कोणी नक्कीच देईल. हिने नाही दिलं तर ती देईल, पण देईल. जर अजून काही कमेंट्स असतील किंवा प्रश्न असतील तर मला टाका, मला जे माहिती असेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे माझ्या मनातल्या काही व्यवसायाच्या गोष्टी मी ते शेअर केल्यात. होप सो तुम्हाला आवडतील. आणि अशा प्रकारे तुमच्याशी बोलता बोलता हा चोकर पूर्ण झालाय आणि उद्या त्याची डिलिव्हरी आहे, तर मी तो फिक्स करतेय. शक्यतो अशा ज्वेलरी करताना कुठेही ग्लूचा वापर करू नका. ह्या सगळ्या दोऱ्याने बांधायच्या किंवा टेक्निकल वेने पूर्णपणे विणायच्या गोष्टी आहेत या, इथे कुठेही ग्लूचा वापर आपण करत नाही. तर अशा प्रकारे चोकर झालेला आहे. तर ह्याची प्राइस किती ठरवायची? तर सख्यानो प्राइस ठरवताना बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात. जर तुम्हाला यासाठी वेगळा व्हिडिओ हवा असेल, प्रोडक्टची प्राइस कशी काढायची, तर त्यासाठी कमेंट करा. मी तसा प्रकारचा व्हिडिओ नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. इथपर्यंत व्हिडिओज बघितला यासाठी खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपल्या मनाच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत.